नमस्कार मंडळी, Pihus mumma या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये घरी घट्ट आणि मलाईदार दही कसं लावायचं ते आज आपण बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. दूध उकळताना चमच्याने ढवळत राहायचं, जेणेकरून दूध खाली बुडाला लागणार नाही. दूध उकळताना मंद आचेवरती दूध चांगलं उकळायचं, जेणेकरून त्यातला पाण्याचा अंश कमी होईल. दुधात जर पाणी जास्त असेल तर दही पातळ होईल. आता आपण दूध चांगलं उकळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता दूध आपण थोडंसं आटवून घेतलेलं आहे. दूध आपण छान उकळून घेतलेलं आहे. दूध आता आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे, पण फ्रीजमध्ये न ठेवता रूम टेम्परेचर वरतीच आपल्याला दूध कोमट करून घ्यायचं आहे. आता दुधाला विरजण लावण्यासाठी इथे दोन चमचे मी दही घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं दूध टाकून घ्यायचं आणि दही चांगलं एकत्र करून घ्यायचं. जर दही नीट मिसळून घेतलं नाही तर लागणारं दही सुद्धा पातळ होऊ शकतं, त्यामुळे दही आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपलं विरजण बनून तयार आहे. दूध रूम टेम्परेचर वरती कोमट करून घेतलेलं आहे. दुधामध्ये बोट टाकून बघायचा. आपण दुधामध्ये बोट ठेवू शकतो त्या टेम्परेचर पर्यंत आपल्याला दूध कोमट हवं. दूध जर जास्त गरम असेल तर दुधामध्ये विरजण टाकल्यावर ते फाटू शकतं. आता दुधामध्ये दह्याचं विरजण टाकून घ्यायचं. आता विरजण आपल्याला दुधामध्ये विस्करणी चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपलं दही व्यवस्थित लागल्या जाईल. आता इथे मी दुधामध्ये विरजण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता दही बनवण्यासाठी एका मातीच्या भांड्यामध्ये दूध टाकून घेतलेलं आहे. मातीचं भांड वापरल्यामुळे दह्यात जर एक्स्ट्रा पाणी असेल तर मातीचं भांड ते पाणी शोषून घेतं आणि आपलं दही छान घट्ट होतं. पण जर मातीचं भांड नसेल तर दुसऱ्या भांड्यात दही लावलं तरी चालेल. सर्व दूध मी आता काढून घेतले. त्यावरती एक झाकण ठेवून नऊ ते दहा तासासाठी किंवा रात्रभरासाठी एखाद्या उबदार ठिकाणी ठेवून दही चांगलं सेट होऊन द्यायचं. आता रात्रभरासाठी मी दही छान सेट होऊन दिलं. दही खूप छान घट्ट लागलेला गेला आहे, त्यामध्ये पाणी सुद्धा नाही. मी तुम्हाला चमच्याने दही काढून दाखवते. अगदी दह्याची खाप आपण बाहेर काढू शकतो, या पद्धतीने आपलं दही लागल्या गेलेलं आहे. तर अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी पिहूस मम्माला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.